नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण सात पाच वेळेस मांडून घेणार आहोत सात टिपके, त्याच्यानंतर पाच टिपके खाली आणि पाच टिपके वरती, अशा प्रकारे आपण हे टिपके मांडून घेणार आहोत. पहा तर कशा पद्धतीने आपण मांडणार आहोत ते. पाच वेळेस आता हे सात टिपके मांडून झालेले आहेत. आता खालच्या साईडला हे पाच टिपके आणि वरच्या साईडलाही पाच टिपके मांडून घेणार आहोत. चला तर आता मध्यगा गाठून आपल्याला चौकोन काढायचा आहे. आतल्या साईडने ओढलेल्या रेघा घेऊन चौकोन काढायचा आहे. त्याच्यानंतर साईडला एक रेघ काढायची आहे दोन टिपक्यांची आणि आता त्याच्यामध्ये आपण त्या चौकोनामध्ये तीन तीन रेघा या काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने प्रत्येकच साईडला आपल्याला या रेघा काढून घ्यायच्या आहेत. दोन तीन आणि चार, एक दोन तीन चार, एक आणि दोन आणि हे तीन, एक दोन तीन, एक दोन आणि हे तीन, तीन. अशा पद्धतीने हे तीन तीन रेघा प्रत्येकच घरामध्ये काढून झालेल्या आहेत. एक दोन तीन. आता आतल्या साईडने आपण ह्या त्या रेघा दुसऱ्या साईडला जोडून घेणार आहोत. हे तीन, दोन आणि तीन, दोन तीन. चला तर अशा पद्धतीने आपल्या रेघा काढून झालेल्या आहेत. आता पुढची स्टेप आपण काढून घेणार आहोत.
आतमध्ये आपण ऑरेंज रंग भरून घेणार आहोत. एक, दोन, तीन आणि चार. अशा पद्धतीने चारही बाजूंना आपल्याला हे रेघा काढून घ्यायच्या आहेत गोलाकार दिशेने. एक, दोन, चार, एक, दोन, तीन, चार. अशा चार चार रेघा बाहेर एक रेघ काढून आपल्याला काढून घ्यायचं. दोन, तीन, चार आणि पाच. दोन, तीन, चार, तीन आणि चार. दोन, तीन, चार, पाच. तर बाहेरच्या दिशेने आपण एक एक रेघ काढून घेणार आहोत. चार.
चला तर अशा पद्धतीने आपली ही रांगोळी कंप्लीट व्हायला आलेली आहे. दोन तीन हे चार, दोन तीन आणि हे चार, तीन हे चार, तीन आणि हे चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन आणि हे चार. चला तर ते बाहेरील बाजूचे काढलेलं आहे. पहिलं फूल काढून घेऊयात आपण. त्यामध्ये आपण कमळ काढणार आहोत छोटंसं. पाहते किती सुंदर आणि आखीव रेखीव आपली रांगोळी आलेली आहे. प्रत्येकच साईडला आपण अशा पद्धतीचा कमळ हा काढून घेणार आहोत छोटासा.
आता ते गोलाकार आहे अर्ध, त्याच्यासमोर आपण फुलाची डिझाईन काढणार आहोत. चला तर अशा पद्धतीने आपण हे फूल काढून समोर दोन डॉट देणार आहोत. चला तर आता अशाच प्रकारची रांगोळी आपण पुढच्या साईडलाही काढणार आहोत. बोटाच्या साहाय्याने असं आपण छानशी डिझाईन काढत आहोत. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. रांगोळी खरेच आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील तर तुम्हाला इझिली पाहायला व्हिडिओ तयार असेल. Thank you so much for watching this video. Thanks a lot. खूपच सुंदर आणि छान आपली रांगोळी आता रेडी आहे. पहायचं ओव्हरव्ह्यू पण दाखवणार आहे मी की कसे दिसते नंतर दारात काढल्यानंतर. मी ही दारातच काढलेली आहे रांगोळी. पहा तर कशी दिसते, दाराच्या समोर काढलेली आहे एक्झॅक्ट. Thank you.